नमस्ते सर्वांना, Chetana Fashion Tailorमध्ये सर्वांचं स्वागत आहे. इथे मी हा गाऊन कसा अल्टर करायचा हे पुढे दाखवणार आहे. जर का तुमच्याकडे शिलाई मशीन असेल घरी तर तुम्ही घरच्या घरी अशा पद्धतीने हा गाऊन मी दाखवते त्या पद्धतीने करून घ्यायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे ही. तर इथे गाऊनच्या मी बाह्या उसवून घेत आहे. कधी कधी वेळ मिळत नाही बाहेर जाऊन दुरुस्त करायला, तर अशा वेळेस आपण घरात मशीन असेल तर घरच्या घरी अशी कामं करू शकतो. तर इथे दोन्ही बाह्या मी उसवून घेतलेल्या आहेत. गाऊन मी उलटवून घेतलेला आहे. शोल्डरवर मी ते एक इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे आणि मुंड्याचा आकार देत आहे या ठिकाणी. अगदी अशाच पद्धतीनं दुसरी बाजू पण आपल्याला आखून घ्यायची आहे एक इंचावर मार्किंग करून. या मार्किंग केल्याप्रमाणे आपल्याला इथे कट पण करायचं आहे. आणि बाजूला आपण पाऊण इंचावर दोन्ही साईडनं मार्किंग केले, तिथे पाऊण इंचावर आपल्याला तो भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कारण जेवढी बाही आपण कटिंग करून घेतली तेवढाच आपल्याला हा घेर पण कमी करावा लागेल. तर आता तुम्ही बाही बघू शकता. तर इथं बाहीला पण मी एक इंचावर मार्किंग करणार आहे आणि बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे असाच. आणि एका बाहीवर दुसरी बाही ठेवून आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. कारण जितका आकारमान कमी होतं तेवढा आपल्याला खालचा जो घेरातला भाग आहे तो पण कट केलेला आहे पाऊण इंचाचा. तर ते बाही मी सुईदोऱ्याने शिवून घेत आहे लांब लांब धागे टाकून. अशाच पद्धतीने आपण पिन लावून पण ठेवू शकतो, पिन लावून पण शिवता येतं व्यवस्थित, पण मी इथे सुईदोऱ्याचाच वापर केलेला आहे. शिवायला खूप सोपं जातं आणि वेळ वाचतो, कमी लवकरात लवकर होतं कमी वेळामध्ये. जेव्हा नवीन शिलाई शिवाय शिलाई शिकतो शिवायला काही, तर त्यावेळेस आपल्याला सुईदोऱ्यानेच आधी स्टिच करावं लागतं, मग मशीनवर शिवावं लागतं. तर आता मशीनवर जाऊयात आपण. आता इथे बाहीचा बाही शिवून घेत आहे या ठिकाणी, जिथं मी सुईदोऱ्याने शिवून घेतलेला आहे.
दुसरी बाही शिवून घ्यायची आहे. इथे दोन्ही बाह्या शिवून झालेल्या आहेत. आता आपल्याला साईडची शिलाई घ्यायची आहे. अगदी घरच्या घरी पाच ते दहा मिनिटामध्ये आपण असं शिलाई करू शकतो. तर इथे बॉटमला मी तीन इंचावर शिवून घेत आहे. तीन इंच मी पट्टी दुमडलेली आहे या ठिकाणी, कारण गाऊनची उंची भरपूर होती. तर हा गाऊन गाऊनचा आपला हा व्हिडिओ अल्टरचा गाऊन अल्टरचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आता हा तुम्ही गाऊन बघू शकता. तर हा अल्टरचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला व्हिजिट दिल्याबद्दल thank you, धन्यवाद पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.